अशी दिसणार नाही, चिखल आहे ना यामध्ये. ती बघ. हा हा चला, एक साईडला शीग आहे. आता मी होडीतच बसून राहतोय. आता पाण्यात भिजायला लागेल. किती टेप आहे बघा. हा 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 बघा, हा बघा, ती कसरत बघा. पळालाच काय? चला.
सायनाया.
सायनाया दादर माटुंगा सायनाया. आणि अजयला आम्ही रामराम करतोय. अजय सायनारा. इकडे आर्यनची एंट्री झाली. शेंडी कोण आलाय? कुठे बघणार? बघणार कुठे? त्या बाजूला. ओके. आणि या मी पकडली ती झाबळी आणि आता तिकडे मासेमारीला सुरुवात झाली. नाही नाही म्हणता म्हणता आज खाडीतली मासेमारी बघायला मिळाली. मासे बहुतेक मुश्किल आहेत, पाणी कमी आहे ना. आणि माझ्या मागे बघा, मी कॅमेरा धरलाय तो बघा, बघितलात? जंप मारली. आणि माझ्या मागे हा बघा, हा येतोय पाठी पाठी. गुड. होडीतून तिकडे बघता आलं असं ना आपल्याला? हां आहे. येस, त्याला जाणवलं काहीतरी. छोटं असेल तर तुला मिळणार ना. बघा आता मासे पकडले आणि तो पळाला तिकडे. कोकर आहे, कोकर, कोकरी. येस, चांगली आहे. फ्रायच्या साईजची आहे, फ्राय करू शकतो मस्त. भारी कोकर. आत्ता तो पाठलाग धरणार आमचा, कारण त्याला समजलं आमच्याकडे मासा आलाय. <laughs> आणि इकडे अजय तोडायच्याच पाठी हात धुवून लागलाय. आहे रे,
हाय आतमध्ये आहे, खाली आहे.
अशी दिसणार नाही, चिखल आहे ना यामध्ये. ती बघ आली, छोटी साईज आहे पण चांगली आहे. चल, इकडे मी आर्यनचं कलेक्शन घेतलं आहे, कारण त्याच्याकडे मिक्स कलेक्शन आहे, मासे आहेत. आणि तिकडे आपला विठ्ठल आला, विठ्ठल आणि विठ्ठलचे पप्पा आहेत. रिकामी आली.
रिकामी.
येस,
आता बघूया पुढे तिकडे ट्राय करूया. साफ करतो. हा
चल होडीतून, होडीतली मासेमारी, मासे आपल्याला दिसतील का बघूया.
हा एकच राहू.
विठ्ठल काय सुरुवात केला काय नाही?
हा
काय मिळाला?
सुरुवात झाली आहे.
झाली. वा, छानच, खूप मोठी साईज आहे. ओके,
त्यांना आतमध्ये सोडली काय?
हम्म, सोडली की जाणार, सोड, चालली. शिंपल्याची एकदम फ्लॅट आहे, फ्लॅट स्लिम शिंपले, शिंपल्याचेच प्रकार आहेत ते वेगवेगळे. खजाना खजाना.
धर ते.
आपली देवाक काळजी आली. लास्ट टाइम तुम्हाला बोललेलो ना, तर आपली ही होडी आपल्या सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये असायची.
हो आणलं पाणी दे रे एकदा.
वा,
थंड आणलंस पाणी ना.
चला पाणी पिऊया आणि आपल्या कॅमेऱ्याला पण देऊया. खाऱ्या पाण्यात बुडलेला आहे तो. अजय तू येतोय?
हो रे.
चल जाऊया.
तुम्ही थांबा, येतो आम्ही ओढून.
जरा याच्यावर होत थोडं पाणी.
कुठे लेन्सवर की
सोड. चला, <laughs> आमच्या कॅमेऱ्याला पण पाणी लागतं.
पाणी पिऊक नाही झाला.
चला पण आता जाऊया त्या होडीमध्ये. आणि कांडाळा जेवढं लांब असेल तेवढा तो जाणार. आत्ता मला वाटतं त्याच्या छाती एवढं पाणी झालं आणि तिकडे जाळ टाकायला सुरुवात केली. उडून गेले, उडून गेले, गेले ना ते, हे गेले ते मासे. हां, दोन तीन मासे असे पळून गेले.
लवकर लवकर चल पटकन.
लवकर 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 लवकर, पटापट पटापट. आता त्याच्यातून उडी मारून पण पळू शकतात मासे, एवढं नक्की. आता आपल्यासमोर दोन उडाले. या टाकल बघायला लागतील.
मध्ये आहे रे, मध्ये मध्ये आई आई सिंग तुम्ही आई. मुंबईला मध्ये असलो होतो.
हम्म.
वय
कसला मासा आहे रे?
वय माझा
बोईट बोईट. बघू ते जवळ आण त्याला जरा. बोईट आहे बोईट. सेकंड टर्म चालू झाला, जाळ परत ओढून घेतला, नांगर काढायचा आहे.
नांगर काढ.
हा हा, मालवणी खुळावलाच काय? चला.
सायनाया
सायनाया दादर माटुंगा सायनाया. आणि अजयला आम्ही रामराम करतोय. अजय सायोनारा सायोनारा, अजयला सायोनारा करतोय आम्ही येऊ.
करत काय
हा मग कसा मारूचा?
आणि विठ्ठल आता जाळं घेऊन इथेच थांबणार, आम्ही एक एक सोडत जाणार इकडून.
नाही नाही बाहेर नाही बाहेर नाही.
जा चल.
इकडे जाळं चाललंय बघा.
पाणी ऊस होता.
हळूहळू आपोआप चाललंय. त्याने सांगितलेलं मला थोडं जाळ सोडत जा म्हणून, पण गरज नाही आहे, बरोबर चाललंय. दुपारचा एक वाजलाय, पण तेवढंसं ऊन का जाणवत नाही. आणि खाडीत बऱ्याच दिवसांनी आलो ना, तो जरा आनंद आहे. आणि जाळ आमचं संपलं. चला, दी एंड. आता हा पूर्ण भाग आम्ही कव्हर केला आहे आणि एवढ्या भागातून हा नांगर टाकूया आता खाली.
महेश का नांगर टाक
चल, हो चला नांगर अप टू सोडून देऊ.
ओके.
हा हा चल, एक साईडला शीग आहे. आता मी होडीतच बसून राहतोय. आता पाण्यात भिजायला लागेल. किती टेप आहे बघा. हा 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 बघा, हा बघा, ती कसरत बघा.
हा चल.
खोल होता ना, त्यामुळे होडीला टांगत आला तो.
येस.
आणि असा सुंदर परिसर आजूबाजूचा, समोरचे घाट, ते मोरवे गाव आणि त्या बाजूला आहे ते मासेमारी. चला, मी अडकलेलो इकडे आतमध्ये, तो आर्यन घेऊन चाललाय धक्का मारत. दिवसभर मेहनत केली तरी एवढे काय मासे मिळत नाहीत ना तेवढे,
हम्म.
मेहनत भरपूर करायला लागते.
त्याका पुरता गावता.
हा नुसत्याक मासे तर फ्लॉप झाले, पण तोडे एकदम जबरदस्त. तोडेच तोडे इकडे ठेवलेत. इकडे एक झाबळी आहे, थोडेसे मासे आहेत. आणि आता जाळ टाकलं तर काहीच मिळालं नाही. फायनल कलेक्शन निस्त्याचे झाले. एक जाळ अजून मारायचं बाकी आहे त्यांचं. तर काय करूया, थांबूया?
तू थांब.
मी थांबू, बघूया.